पन्नास रुपये किलो. हा साप कठीण आहे. साप बघा कसली मोठी आहे.
आतापेक्षा मोठा आहे.
तर सहा पापलेट बघा, बघा एक दोन तीन चार पाच सहा, सहा पापलेट शंभर रुपयाला.
सहा पापलेट.
कसा बांगडा?
बांगडे शंभरचे दहा आहे.
हे बघा शंभर रुपयाला दहा बांगडे. साईज सोबत या तुम्हाला नक्की मजा येईल. आता पुढे आपण बघू अजून काय आहे ते. नमस्कार मंडळी, कशा सर्व उत्तम असणं असायलाच पाहिजे. तर मी तुमचा गौरव शेळके आज स्पेशली तुमच्यासाठी घेऊन आलोय तोच म्हणजे आपला फिश मार्केटचा ब्लॉग. मंडळी, मागचा व्हिडिओ जो होता तो दांड्यामधला बाहेर नाक्यावर भरणारा मार्केट, पण दांड्यामध्ये शेड पण आहे. बघा शेड मार्केट भरतो. हा जुना मार्केट आहे, बघू शकता. आणि हे आता रिनोव्हेशन केलंय ते पूर्वीपासून, म्हणजे ह्या पूर्वीपासून हा मार्केट इथे आहे. इथे मासली, मोठी मोठी मासली पण बघायला भेटते, फ्रेश मासली असते. भाव पण अतिशय म्हणजे जसं बाहेर जसा भाव स्वस्तामध्ये आहे तसं इथे स्वस्तामध्ये भेटेल. आणि काय रेट आहे, कसं काय, ते सगळं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार. एवढंच नाही तर मच्छी सोलून पण भेटते, कटिंग करून पण भेटते आणि खूप काय तुम्हाला मजा येणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर चला आजच्या व्हिडिओला कंटिन्यू राहा. चला आजच्या व्हिडिओला पण सुरुवात सुरुवात करतो आपण मार्केट व्हिजिट करायला. पहिला कोपऱ्यामध्ये आपल्या काकू आहेत दोन, त्यांना आपण विचारू. काकू नाव काय तुमचं?
भारती बंगलेकर.
मागले काय? आणि मग काय मास मावरं काय काय तुमच्याकडे?
मावरा माझ्याकडे बोंबील आहे, कुपा आहे, कर्दी आहे, कर्दीचे सोडे आहेत.
कर्दीचे सोडे बघा, सोलून ठेवलेले सोडे सुद्धा इथे मिळतील, म्हणजे तुम्हाला त्रास नाही, यायचं घ्यायचं डायरेक्ट.
हा हे बघा आणि हे बघ, हे बघ, हे शंभर रुपयाला सगळे.
हे बघा पूर्ण प्लेट भर आहे बघा, शंभर रुपयाला सगळं भेटतंय.
हे बघ शंभर रुपये, शंभर रुपयाला सगळे देणार. हे बघ एवढे देणार शंभर रुपयाला.
तेवढंच नाही इथं बघा कुप्पा पण आहे. कुप्पा कसं काकू?
कुपा चपाती दीडशेला, शंभरला देते.
शंभरला एक बघा, मोठा कुप्पा आहे शंभर रुपयाला एक.
शंभरला एक. हा मोठा कुपा आहे.
बोंबील पण आहे तिथे. आणि इथं काकू, काकू तुझं नाव काय?
बोंबील पन्नास रुपये वाटा, शंभरला चार वाटे देते.
कुंदा कुंदा.
पन्नास रुपये वाटा. हे
हे बघ, शंभरला दोनशेला तीन, दोनशेला चार असे देते. हे दोनशेला तीन.
दोनशेला तीन सोडलेले बघा, सो सोलून आहे बघा. हे बघा गर्दी पण आहे इथे.
सोललेली मोठी कोलबी आहे, करंदी आहे.
आणि तुम्हाला सर्व इथे बोलतात ना सोलून पण भेटेल, थोडा मुबलक प्रमाणामध्ये भेटेल आणि चांगल्या भावात पण भेटेल. आता आपण पुढे बघू आपल्याला काय काय बघायला भेटते. तर चला मोठी मासली बघा. तर मंडळी हवा कुप्पा बघा, डोका कुप्पाचा डोका एवढंच नाही तर कुप्पा इथं कापून ठेवलाय. आणि या काकूचे स्पेशल, काकू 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 नाव काय?
पार्वती काकू आहे. आणि इथे आता मोठा कुपा सर्वांना घ्यायला असं परवडत नाही, तर कटिंग करून किलोच्या हिशोबाने दिलं जातं. काकू आता सांगेल कसं घ्यायचं. काकू कसा आहे ते कुपा?
पन्नास रुपये किलो.
किलो
हा, पन्नास रुपये किलो, स्वस्त आमचं भाव.
बघा पन्नास रुपये किलो.
पन्नास रुपये किलो.
हा वा, पन्नास रुपये किलो, किलोच्या हिशोबाने तुकडी भेटते आहे. आणि काटा पण आहे.
मस्त स्वस्त आहेत, मस्त.
डोकूल कसा आहे? डोकूल कसा आहे तो?
हो, पण शंभर रुपये सारखं.
बघा अख्खा डोकूल, अख्खा डोकूल जो आहे तो शंभर रुपयाला. तेवढ्यात नाही खोल खोलीचा काटा पण आहे इथे. तर बघा आता माझ्या बघा काय होतंय ते. एवढंच नाही तर आता तुम्हाला पुढे पण दाखवतो. आणि आता मच्छी दाखवतो किती मोठी आहे ती पहिला बघा. एवढं दाखवतो तुम्हाला. बाबा कसला मोठा आहे भाई, बघा कसला मोठा आहे. आणि काकू आपली पार्वती काकूकडे या, तुम्हाला असं मोठं कुपा स्वस्त भावामध्ये भेटतील. तर एवढंच नाही, आता कुप्याची कटिंग बारकं कुपं पण आहे स्लाइस केलेलं, ते पण आपण दाखवते. आपण या काकूकडे आले. काकू नाव काय तुझं?
कुंदा.
कुंदा काकू. बघा काकूकडे किलो बघा बघा तो कसा आहे काकू? शंभर रुपये किलो. बघा कशी म्हणजे आता ही बघा दांड्यातला हा जुना बाजार आहे. आणि या काकू बघा पहिल्यापासून येते बघा, कटिंग बघून ठेवलेली आहे आणि किलोच्या भावाने देतात हे बघा. आता बघा का काकू, काकू बघा कसा आहे,
बघा पन्नासला एक एक दिला.
पन्नासला एक एक. बघा मोठं मोठं बघा पन्नास रुपयाला एक एक आहे बघा. तर तुम्हाला बघा किती किती पन्नास रुपये शंभर रुपये जास्तीत जास्त दीडशे दोनशे यावरती जास्त मच्छीचा भाव जात नाही. तर तुम्ही इथं नक्की एकदा व्हिजिट करा. आता आपण अजून पुढे मार्केट बघणार, आपल्याला काय काय बघायला भेटते. मंडळी काय पाहिजे, खजुरा पिसाळा तो पण भेटेल या मार्केटमध्ये. तुझा काकू आहे हे बघा डोकूल कापून ठेवतो इथं, तेवढंच नाही तर पीस करतात आणि किलोच्या हिशोबाने विकतात. म्हणजे एवढं मोठी मोठी मच्छी कोणाला खायला डायरेक्ट होत नाही. म्हणजे एवढं आता पाच सहा सहा हजार सात सात हजार अशी मच्छीचा भाव असतो. एवढी मोठी मच्छी कोण घेऊ शकत नाही. पण ते काय करतात, कटिंग करतात, त्याचे पीस किलोच्या हिशोबाने विकतात. तर इथे पण तसंच आहे. हे बघा खजुरा ठेवला आहे, हापणूस मासा आहे, खाटकूर आहे. तर काकूला विचारू, काकू कसा मग भाव सांग काकू.
खजुरा आठशे रुपये किलो,
खजुरा आठशे रुपये किलो. आणि काटा खजुराचा
काटा पाचशे रुपये,
हा काटा पाचशे रुपये. आणि डोकुल कसा?
ढोकुल हजार,
डोकुल बघा हजार रुपयाचा डोकुल आहे. तेवढंच नाही ते बघा हापणूस मासा पण आहे इथे. आणि खाटकूर आहे का? खाटकूर कसा काकू?
आठ फूट पाचशे रुपये,
पाचशे रुपयाला बघा. बाबा तेवढंच नाही तर मोऱ्या बघा कशा मोठ्या मोठ्या मोऱ्या, साईज बघा. आता हात बघा आणि मोऱ्यांची साईज बघा. काकू कशी मोरी बघा, शंभर रुपयाला मोऱ्यांचा वाटा बघा, पूर्ण वाटा शंभर रुपयाला.
ते शंभर.
एवढंच नाही हे बघा इथं स- सफेद कोबी पण आहे, तीनशे रुपये किलोच्या हिशोबाने आहे एवढे.
ही तीनशे रुपये किलो,
आणि इथं बाकी काकू वाटा कसं काकू?
शंभर.
शंभर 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 रुपयाचे वाटे आहेत. एवढं स्वस्त मध्ये. आता काकूचं पण नाव विचारू, काकू नाव काय?
लक्ष्मी.
लक्ष्मी काकू आहे. आणि ते आजी आया नाव काय तुझं?
माझं नाव शीतला मंजू.
तर यांच्याकडे तुम्ही नक्की या, तुम्हाला स्वस्त वाटतं. बघितलं शंभर रुपयाला वाटा आहे अक्का. आणि का म्हणजे काटा पण भेटेल, डोकूट पण भेटेल, मासा जे पाहिजे ते भेटेल. फक्त तुम्ही या जवळपास, म्हणजे तुम्ही जवळपास राहत असाल तर इकडे कुठे जाण्यापेक्षा किंवा ऑनलाईन विकत घेण्यापेक्षा तुम्ही प्रत्यक्षात इथे या, जेणेकरून तुम्हाला कळेल की मावरं कसं आहे आणि किती स्वस्त आहे ते. तर चला पुढे बघू आपण. कोलबी बघा भाई, सफेद कोलबी आहे, तेवढ्याच नाही बांगडे पण आहेत. आणि ह्या बघा चिंबोरा बघा कसली बघा, बाबा पका मोठा भाई, साईज बघ. बघितलं कोलबी पूर्ण भरलेला आहे भाई, तेवढ्याच नाही चिंबोरीचा टप पण भरलेला आहे. जे पाहिजे ते भेटल, फक्त तुम्ही या. आपण आता इथं आलो. काकू नाव काय तुझं?
रेखा.
रेखा काकू आहे. आणि इथं काकू आता सांगल काय काय भाव आहे, कसा काय आहे ते. तर काकू भाव सांग, कसा बांगडा?
बांगड्या शंभरचे दहा आहे.
हे बघा शंभर रुपयाला दहा बांगडे. आणि बिल
बिल पा चारशेची सहा आहे.
चारशे रुपयाची सहा बिल आहे. एवढ्यात ना कोलबीचा वाटा कसा आहे?
कोलबी शंभरला वाट,
हे बघा शंभर शंभर रुपये वाटा. आणि एवढ्यात नाही तर कुपा तुम्हाला कटिंग केलेला पण आहे, जे पाहिजे असा भेटेल. कसा काकू?
सगळा तीनशेला भेटेल अख्खा.
अक्का तीनशे रुपयाला. तर बघितलं तर अजून बघा आता एवढंच नाही की ह्या बाजूला हो. आता बघा चिंबोर इंबोर सगळं आहेत. आणि पाहिजे ना हलवा हलवा जेवायला पाहिजे ना, इथं पण हलवा पण भेटेल. बघा कसला मोठा आहे बघा,
उचल हातान असा उभा धर.
पाका मोठा आहे भाई. काहू कसा आहे ह्यो?
अडीच.
अडीच पुरा बघा, अडीच हजारला पुरा भाई. कसला पक्का मोठा एकदम. खाप पडली नाही, खाप बघा कसली मोठी आहे त्याची बघा.
आतापेक्षा मोठा आहे.
तर बघा म्हणजे अरे हे भाव कमी पण होतात तुम्ही इथं आलात तर. तेवढ्याच नाही चिंबोऱ्या पण आहेत. भाऊ काय चिंबोऱ्या?
सगळे आठशे रुपयाचे.
बघा, सगळ्या आठशे रुपयाला भरलेल्या आहे बघा. हे बघा भरलेली आहे ही पण. मार्केटमध्ये बघा सगळं भेटतील तुम्हाला. हे बघा हे पण आहे, कसला आहे बघ. त्यांना आता घेती चालू आहे मार्केटला. बघ तुम्हाला सगळे इथं बघायला भेटणार आहे भाई, सगळं बघायला भेटेल. चला आता इकडे पुढं. तर आपल्या काकूनी ज्यांना बोललो त्यांना आलो. काकू नाव काय तुझं?
नंदा.
नंदा काकू आहे. हे बघ बोंबील बघ कसलं ताजा आहे. किती जाऊ घे बोंबील? बघा शंभर तर दोन अजून टाकतील बघा.
शंभरचा वाटा, त्याच्यात दोन टाकणार अजून.
हे काय दोनशेला तीन वाटतंय बघा.
दोनशेला तीन देणार.
एवढंच नाही बघा कोलबी पण आहे. बिलं कशी काकू?
बिल शंभरचे सर्व.
शंभरला सहा पापलेट आहे बघा.
सहा पापलेट.
बघा एक दोन तीन चार पाच सहा, सहा पापलेट शंभर रुपयाला. बघा बघा शंभरला चार बल.
शंभरचे चार.
हे बघा साईज पण बघा, मी तुम्हाला साईज पण दाखवते बघा.
चार बघे. शंभरचे चार.
शंभर रुपयाला चार भेटतील तुम्हाला.
ही शंभरची सगळी कोलबी.
काकू लावून देशील ना?
हा, लावून देईल, कापून देईल, लावून देईल, दोन्ही भेटतील.
कापून आणि लावून दोन्ही भेटतील बघा तुम्हाला.
आणि शंभरची सर्व
कचरी कोलबी आणि मिक्स कोलबी आहे शंभर रुपयाला सर्व आहे. एवढंच नाही तर कर्दी पण आहे, अजून पण टाकतील त्यामध्ये.
अजून टाकणार त्याच्यात. हा, आणि ही शंभरची कर्दी सोललेली.
सोललेली कर्दी पण तुम्हाला भेटेल.
शंभरची.
तुम्हाला सर्व काही तर भेटणार, एवढंच नाही आपल्या दुसऱ्या आठवड्यात आले बघा शंभरला अख्खी टोल, अख्खी टोल अख्खी टोल शंभर रुपयाला.
ही पण शंभरला. शंभरला देईल. अख्खी तो.
इथं
ही बघ.
हा दीडशेचा वाट.
चैतीचा बघा, चैतीचा वाटा बघा दीडशे रुपयाला.
दीडशे,
तर इथे एवढा स्वस्त आहे.
शंभर पर्यंत मिळेल.
काकूला एकदा नाव विचारा, म्हणजे तुम्ही नक्की येशील. काकू नाव काय तुझं? मीनाक्षी काकू आहे. आणि का तुझं नाव?
नंदा.
काकू बघा, नंदा काकू, नंदा काकू आणि मीनाक्षी काकू दोघींकडे या. शंभर रुपयाला पापलेटचा वाटा आहे. कुठे तुम्ही बघितलं नसाल पण इथे तुम्हाला बघायला भेटेल शंभर रुपयाला पापलेटचा वाटा बघा. आणि इथे ना शंभर रुपयाला कोलबी पापलेट सगळं बघा, सगळं स्वस्त भेटणार आहे. एवढंच नाही त्या मार्केटमध्ये तुम्ही बघितलं ते हंस वगैरे पण सगळे फिरतात, बगलं फिरतात, मोठे मोठे बगलं पण बसलं असतील ते बघा, तिथं जाऊन बगले बिगले बसले.
थंडे थंडे वाऱ्यान, पंख्याच्या वाऱ्यान मावर घ्यायच्या तुम्ही. उन्हान करपावची गरज नाही.
आणि उन्हात नाही, पूर्ण शेड मध्ये आहे, किती थंड थंड असते, टेन्शन नाही.
मग उन्हान करपायची गरज नाही. सगळं मस्त.
कधी पण या तुम्ही, सकाळ आणि दोन टाइम असते ना, संध्याकाळी पण असते ना, संध्याकाळी पण असते.
दोन्ही टाईम. हा.
तुम्ही या, तुम्हाला नक्की मजा येईल. आता पुढे आपण बघू अजून काय आहे ते. मंडळी पुढे आले. काकू काकू नाव काय तुझं?
सुनीता साने.
बघा सुनीता काकू आहे, आता शंभरला.
शंभरची कोलंबी.
आणि कोलबी बघा, शंभर रुपयाची कोलबी. तुम्हाला इथं वाटेवर सर्व भेटते भाई, वाटा काटा जे हवं तसं भेटेल, तुम्ही या. आता पुढे बघा बघा आपलं काकू बघा, हलवा बघा कसला मोठा आहे भाई. एवढंच नाही तर कुपा पण कापून ठेवलाय. अहो कसा कुपा?
कुठला हवाय?
पीस ही तुकडी कशी?
हा शंभरला आहे, ऐंशीला दे.
हे बघा ऐंशी रुपयाला तुकडी बघा, पुढे पक्की मोठी तुकडी आहे बघा.
हे शंभरचा सर्व, शंभरला सर्व.
आणि शंभर रुपयाला सगळी तुकडी, एवढी स्वस्त आहे.
हे शंभरला,
हे बघा पाला बघा, पाला कसा बालू?
तीनशेला, तीनशेला.
हे बघा तीनशे पाला, पाला पण कसला मोठा. आणि करली बघा कसली मोठी आहे.
करली चारशेला,
हे बघा चारशेला करली बघा, माझा हात बघा आणि करली बघा, चारशे रुपयाला करली भेटते. रावस पण आहे. अगो रावस कसा?
पंधराशे.
हे बघा पंधराशेला रावस. तुम्हाला सगळी मच्छी इथं भेटेल. जीपे पण अवेलेबल आहे भाई, टेन्शन नाही तुम्हाला जीपे.
ओनली फ्रेश मच्छी आहे, पूर्ण फ्रेश.
मग ते बघा जीपे पण अवेलेबल. सुरमई का? सुरमई कशी?
पंधराशे.
सुरमई पंधराशेला, सुरमई पण पंधराशेलाच आहे. तुम्हाला सगळं ते या तुम्ही नक्की.
एक नंबर माल आहे,
तुम्हाला असं म्हणजे व्हिडिओ मध्ये तुम्ही बघताय तुम्ही, पण कसं तुम्ही प्रत्यक्षात या मावा म्हणजे माल आहे ना एवढा चांगला असतं, तुम्ही मालामध्ये भावतोल करू शकता.
जण माल कुठेच नाही भेटणार.
काकू तुम्हाला कमी जास्त करून देतातच, तुम्ही या नक्की. आता पुढे आपण बघा बघा बगले बघा, डायरेक्ट बगले तिकडे बसता बघा, एवढी एवढे फ्रीली इथे राहता बघा. कसली मोठी आहे बाई, हे बघ साईज बघ साईज. हे बघ डुक्का खोलला नाही माझा, एक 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 डुक्का बघ कसा बघ, आताशी मोठा आहे. भाऊ कसा वाटा ह्यो? किती?
दोनशेला पाच, दोनशेला पाच.
दोनशेला पाच साईज आहे, मोठी साईज आहे बघा, दोनशेला पाच आहे. काकू नाव विचारू, काकू नाव काय तुझं?
प्रतिज्ञा.
प्रतिज्ञा काकू आहे बघा. इथं पण सेम फ्रेश मच्छी आहे सगळी. कोलबी कशी आहे काकू?
दीडशे, शंभरला देणार.
दीडशे, शंभर रुपयाला देणार का? म्हणजे बघा किती स्वस्त आहे ते. तुम्ही तिथे बघितलात, तिथे बघा आपली बारकी सुरमई सुद्धा गाव कशी आहे डिपक्याची सुरमई? हे बघा दोनशे रुपयाला सुरमई पण भेटतात. शिंगाले पण आहेत बघा, शिंगाली मग तरुण दिसली नाही तर शिंगाली. हो शिंगाली कशी
शिंगाले शंभर रुपये वाट.
वाटा यो बघा, शंभर रुपयाला वाटा.
हा,
वरती लावून देशील नाही?
दोन लावले.
वरती दोन लावून पण देतील. बघा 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 कसला मोठा बाई तो बघाच्या बघा, हे बघा कसलं मोठं हे बघ. कसा उपयोग?
शंभर रुपयाला पुरा, दीडशेला दोन्ही सेम साईज बघा, दीडशेला दोन तुम्हाला भेटतील.
दीडशेला दोन.
तर बघा काकूल नाव ठेवू, नाव काय तुझं?
माझं ना त्रिवेणी. त्रिवेणी
लास्ट आहे अगो, त्रिवेणी काकू नाव आहे तिचं. एवढंच नाही, आता इथं बघा या बाजूला बघा, बाजूला मंडळी एवढंच नाही, अजून तुम्ही ते सगळे बघितले ते खाऱ्या पाण्यातले मासे बघितले, ते तुम्हाला गोड्या पाण्यातले मासे भेटतील. काकूकडे, काकू नाव काय तुझं?
नर्मदा कोळी.
नर्मदा कोली काकू आहे. हे बघा गोड्या पाण्यात त्याला रूपचंद बोलतात, त्याला गोड्या पाण्यातला पापलेट, रूपचंद मासा.
हलवा हलवा हलवा.
बघा कसा आहे कुठं?
यो एकशे वीस.
एकशे वीस रुपये किलो, एकशे वीस रुपये किलो. आणि तेवढ्यात नाही रोहू पण आहे. रोहू कसा काकू?
यो दीडशे.
दीडशे रुपये किलो. त्यामुळे किलोच्या हिशोबाने भेटतात इथं. आणि का जीपे विपे सर्व अवेलेबल. तर मंडळी का पाहिजे मुशा? तर बघा मुशा पण भेटतील तुम्हाला इथं. काकू कैसा आहे मुशा?
मोठी शंभर रुपये एक पिशवी.
एक मुशी शंभर रुपयाला.
शंभर रुपये.
तर कमी जास्त करून होतील की नाही?
हो ना.
सगळं होईल कमी जास्त. काकूचं नाव, काकू नाव काय? नाव काय तुझं? दीपा काकू आहे. इथे तुम्हाला शंभर रुपये म्हणजे मुशा वगैरे ह्या सगळं तुम्हाला ह्या बाजूला भेटतील. आता पुढे तुम्हाला बघा अजून पण येते बघा इथे, ते जाऊ आपण. बोंबला पाहिजे, बोंबील, बोंबील पण भेटेल.
पन्नासला.
काकू आहे आपली. आया नाव सांग तुझं.
भीमा.
भीमा आया आपली. तर पन्नास रुपयाला बघा का ते एक दोन तीन चार जवळपास बाराच्या वरती बोंबील आहे.
बाराच्या वरती.
बाराच्या बोंबील वरती बोंबील पन्नास रुपये. स्वस्त बघ येते. अजून अजून ह्यापेक्षा स्वस्त अजून तुम्हाला काय भेटू शकत नाही. अंडी पाहिजे माशाची खायला, ते पण अंडी तुझ्यासाठी. काकू म्हणजे काकू उचल ती जरा. आता काकू नाव सांग तुझं.
माझं नाव कुंदा.
तर कुंदा काकू आहे, वावीचा वावीची अंडी आहे, त्याला गाबोली म्हणतात.
मी वावीचं गव्हाण.
कशी आहे काकू ही?
स्वस्ती असते, दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये किलो. किलो बाबा स्वस्त बघ इथं, दोनशे रुपये अख्खी दोनशे रुपयाची आहे ती, एवढी स्वस्त आहे.
ही आखी दोनशे रुपयाची.
मार्केटला जाशील तर आठशे रुपये किलोचा भाव आहे तुला, इथे दोनशे रुपयाला भेटते बघा. आणि त्याचं हे बघा पापलेट पण बाय, पापलेट कसा काकू?
दोनशे रुपये जोडी.
दोनशे रुपयाला जोडी आहे बघा. मोठी साईज आहे पापलेट, दोनशे रुपयाला जोडीला भेटते. तर खोली कोलबीची प्रजाती घोनेर कोलबी, तुझा वाटा तुम्हाला भेटेल ही बघा. ही असते घोनेर कोलबी, लालोकी असते. बघा कसं नाव?
वाटा पन्नास.
पन्नास रुपये वाटा. काकूचं नाव, काकू नाव काय तुझं?
संगीता.
संगीता काकू आहे. एवढंच नाही तर आमच्याकडे बघा ही जी आहे ना, ही स्पेशल खातात आमच्याकडे.
काय
मोदका बोलतात याला, बिलजा बोलतात, मोदका बोलतात ना, बरंच नाव. आणि खायला एकदम टेस्टी लागतंय.
कोलबीचे तीनशे.
हे बघा काकू मोदकाचा भाव हे कसा?
बोलायचं घ्यायचं. हा पन्नास रुपयाच वाटा तो पण.
अख्खा मग अख्खा दोनशे रुपये वाटा.
आका नाही, आका दोनशे रुपये.
त्या लहान सुरमई पण आणि करली पण आहे, करली पण आहे. तर तुम्हाला सगळं तुम्हाला बघायला भेटेल. तर थोडं येऊन आहे तर तुम्हाला सगळं भेटणार आहे. हे बघा साईज बघा, साईज
आणि खेकडो.
पक्क मोठा आहे बाई मोऱ्या. मोऱ्यांची साईज बघा बघा. आता कोण कावेरा बोलतात, कोण मोऱ्या बोलतात, बरीच नाव आहेत. आमच्याकडे मोऱ्या बोलतात बघा. तर दांडा मासे चेतन फायनली भेटलं मोठं नल. हे बघ नलांची साईज बघ, ही बघ एक एक साईज बघ. काऊ कसं आहे नल?
हे सर्व पाचशेचे.
पाचशे रुपयाला नलाचा अख्खा वाटा आहे बघा, पूर्ण वाटा भरलेला वाटा आहे. तर काकू आलं. काकू नाव काय तुझं?
माझं नाव विलासिनी वर्मा.
विराश्री, विलासिनी.
विलासिनी.
विलासिनी काकू आहे. हे बघा अख्खा मी किती जाऊ नाही हो दादा, आपण आता नल बनवणार.
हां,
हे बघा नल पण भेटेल काकूकडे, राणी पण आहे. काकू राणी कशी?
आणि शंभरला वाट.
शंभर रुपयाला वाटा बघा. हे बारके नल आणि हे कसं?
हे दो शंभरचे.
हे बघा शंभर रुपये आहे. कर्दी पण आहे इथे, सोललेली कर्दी पण भेटेल. कशी आहे ही?
ही दोनशेचे सगळे.
हे बघा दोनशे रुपयाला. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ आजचा? हे बघा स्वस्त स्वस्त मावरं पन्नास रुपयाला.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फटके द्या.
तर सगळं तुम्हाला इथं मिळणार आहे स्वस्त स्वस्त भावामध्ये. एवढंच नाही तर काकू खेळता हसता खेळता सगळं काकू तुम्हाला भले मजेशीर येणार बघा. आता काय घरा किती जाऊ मी,
ने ने ने.
तर तुम्हाला सगळं भेटणार. आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपला चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून कळेल की स्वस्त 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 मावरं कुठे कुठे भेटतंय ते.
आणि सबस्क्राईब करा आणि याला.
तर तुम्हाला सगळं काय बघायला भेटणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओ इथं थांबवतो आणि तोपर्यंत तुमची नवीन व्हिडिओ येईलच लवकरात लवकर. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. चला भेटू नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.